शकतात? जे पंतप्रधान मणिपूर पेटतंय, अजूनही महिलेवरती अत्याचार होतोय, तिकडे जायचं नाव काढत नाहीत, ते पंतप्रधान आपल्यावरती संकट आलं तर धावून येतील असं तुम्हाला वाटतं? आणि कधीतरी कोरोना काळामध्ये पंतप्रधान आपल्या देशा राज्यात आले होते. आपत्ती आल्यानंतर निसर्ग आलं होतं, तिकडे किनारपट्टी होती, तोक्ते वादळ आलं होतं, गुजरातमध्ये गेले पण महाराष्ट्रामध्ये आलेले नाहीत. येण्याची गरज पण नव्हती, कारण आपलं सरकार होतं, समर्थ सरकार होतं. आपण त्यावेळेला केंद्राचे जे काही एनडीआरएफ वगैरे काय असतं त्यांच्या निकषापेक्षा जास्त मदत ही त्यावेळेला आपल्या सरकारने त्या आपत्तीग्रस्तांना केली होती. आम्ही कधी एका पैशासाठी केंद्रासमोर हात पसरला नव्हता आणि तरी देखील आपल्या सरकारने शेतकऱ्यांना कर्जमुक्त केलं होतं की नव्हतं हे एकदा मला तुम्ही सांगा. मिळाली होती ना तुम्हाला कर्जमुक्ती? मग आता यांची जी काही थेरं चालली आहेत, लाडकी बहीण म्हणून जाहिरातबाजी चालू आहे, अशी एक तरी जाहिरात किंवा एक तरी कार्यक्रम हा मी किंवा आपल्या मंत्रिमंडळातल्या कोणी असा केला होता? काय मिळाली की नाही कर्जमुक्ती, मिळाली की नाही असं करत फिरलो होतो? कारण आम्ही काही उपकार नव्हते केले, आम्ही कर्तव्य केलं होतं. आणि आज तुम्हाला मी सांगतो, आपल्या जाहीरनाम्यामध्ये जे म्हटलेलं आहे की आपलं सरकार आल्यानंतर पुन्हा एकदा शेतकऱ्यांना आम्ही कर्जमुक्त करू, हे एकदा करून